Satara Lok Sabha निवडणूक आता 15 दिवसांवर येऊन ठेपली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटातर्फे शशिकांत शिंदे यांनी विधानसभा क्षेत्रनिहाय गावभेटींचं नियोजन केलं असून रोज एक सभाही ते घेत आहेत. वाई, सातारा, कराड, कोरेगाव, कराड उत्तर, पाटण या 6 विधानसभांच्या ठिकाणाची किमान 20 गावं शशिकांत शिंदे यांनी स्वतः पालथी घातलेली आहेत. त्यांच्या पत्नी आणि मुलांनी सुद्धा निवडणूक प्रचारात उडी घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूला भाजपाच्या udyanraje bhosale यांनी सुद्धा प्रचाराचा हाच पॅटर्न फॉलो केलेला आहे. udyanraje यांच्या प्रचारात इतर स्थानिक नेत्यांनी पुढाकार घेतलेला आहे. प्रचार करण्यासोबतच शशिकांत शिंदे यांच्यावर शेलक्या भाषेत टीका करण्याचं काम ते करत आहेत. शशिकांत शिंदे यांना घेरण्यासाठी कोणत्या 4 युक्त्या भाजपानं साताऱ्यात लढवल्या आहेत त्याविषयी आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. शशिकांत शिंदे यांना घेरण्याची पहिली युक्ती म्हणजे त्यांच्यावर केले जाणारे वेगवेगळे आरोप. शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मुंबई बाजार समितीमधील त्यांच्या कथित घोटाळ्याविषयी बातम्या काही वर्तमानपत्रात येऊ लागल्या. निवडणूक काळात अशा बातम्या येणं साहजिकच असलं तरी विरोधक शशिकांत शिंदे यांना घेरण्याची संधी सोडत नाहीयेत. त्या घोटाळ्याच्या आरोपांवरून udyanraje, माथाडीचे नेते नरेंद्र पाटील आणि कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी शशिकांत शिंदे यांच्यावर टीका केली आहे. महेश शिंदे यांनी तर sharad pawar यांना सुद्धा त्या प्रकरणात ओढलं. पण त्या आरोपांना प्रत्युत्तर देताना शशिकांत शिंदे यांनी घोटाळ्याचे पुरावे द्या, ते खरे असतील तर निवडणूक लढणार नाही असं ओपन चॅलेंज विरोधकांना देऊन टाकलं. सध्या एकटे नरेंद्र पाटील आता शशिकांत शिंदे यांच्यावर तसे आरोप करताना दिसत आहेत. पण शशिकांत शिंदे यांनी त्या आरोपांना प्रत्युत्तर देण्यापेक्षा मतदारांच्या भेटीगाठी घेणं पसंत केल्याचं कळतंय. भाजपातर्फे udyanraje यांनी राबवलेली दुसरी युक्ती म्हणजे लोकसभा मतदारसंघातील विधानसभेच्या लोकप्रतिनिधींना सोबत घेणं. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मकरंद पाटील, रामराजे नाईक निंबाळकर यांच्याशी त्यांनी वारंवार घेतलेल्या भेटींचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. त्याशिवाय स्वतःचे चुलत बंधू आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याशी त्यांनी अलीकडे वाढवलेली जवळीक सर्वांना परिचित आहे. भाजपाच्या अतुल भोसले, धैर्यशील कदम, मनोज घोरपडे, जयकुमार गोरे, शिवसेनेच्या शंभूराजे देसाई, महेश शिंदे यांना सोबत घेऊन शशिकांत शिंदे यांच्यावर दबाव टाकण्याचं काम udyanraje सध्या करताना दिसत आहे. त्यापैकी कोण कोण udyanraje यांचं काम करणार हे आता सांगता येणार नाही, पण कागदावर पाहिलं असता या लोकांची ताकद udyanraje यांच्या पाठीशी असणं त्यांना फायद्याचं ठरणार आहे. त्याला तोड म्हणून शशिकांत शिंदे यांनी कराड पाटण भागात श्रीनिवास पाटील, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब पाटील, सत्यजित पाटणकर यांना सोबत घेऊन मतदारांशी संवाद साधायला सुरुवात केली. शशिकांत शिंदे यांना घेरण्यासाठीची तिसरी युक्ती आहे कराड पाटण भागातील मतांचं नरेंद्र पाटील, शंभूराजे देसाई यांच्या माध्यमातून ध्रुवीकरण. udyanraje यांच्या पाठीशी राजघराण्याचं वलय आहेच, पण कराड पाटण भागातून त्यांना म्हणावं तसं लीड मिळत नाही. मागील 15 वर्षात झालेल्या लोकसभा निवडणुकीत udyanraje राष्ट्रवादीत असो किंवा भाजपमध्ये इथल्या मतदारांनी त्यांना मतदान करताना हात आखडता घेतलेला आहे. यंदाच्या निवडणुकीत सुद्धा हाच पॅटर्न रिपीट होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत udyanraje यांच्या दिमतीला नरेंद्र पाटील आणि शंभूराजे देसाई यांना उभं करण्यात आलेले आहे. नरेंद्र पाटील हे माथाडी कामगारांचे नेते म्हणून प्रसिद्ध आहेत. कराड पाटण भागातील माथाडी कामगारांची मतं शशिकांत शिंदे यांना मिळू नयेत म्हणून पाटील फिल्डिंग लावत आहेत. तर पाटण भागातील आपल्या राजकीय वजनाचा फायदा udyanraje यांना मिळवून देण्यासाठी शंभूराजे देसाई प्रयत्नशील आहेत. एकंदरीत कराड पाटणमधून जे लीड शशिकांत शिंदे यांना मिळू शकतं ते तोडण्याचा प्रयत्न महायुती या ठिकाणी करताना दिसत आहे.
चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा. अतुल भोसले आणि devendra fadnavis यांच्या संयोजनातून udyanraje bhosale यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सातारा किंवा कराड या ठिकाणी एक सभा घेण्याची शक्यता आहे. गेल्या लोकसभा पोटनिवडणुकीत मोदींनी सभा घेऊन सुद्धा udyanraje यांचा पराभव झाला होता. यंदा मात्र मागच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी udyanraje सज्ज असतील. दरम्यान शशिकांत शिंदे यांच्यासाठी sharad pawar, पृथ्वीराज चव्हाण, जयंत पाटील, आदित्य ठाकरे हे मैदानात उतरणार असून सातारा, कराड, कोरेगाव आणि पाटण या भागात या सभा होतील असं बोललं जातंय. त्यावेळी निष्ठावंत ही लाईन मोठी केली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान एका बाजूला शशिकांत शिंदे यांना घेरण्याचे प्रयत्न udyanraje आणि भाजप करत असले तरी शशिकांत शिंदे सुद्धा स्वस्थ बसून राहिलेले नाहीत. त्यांनीही संसदेतल्या खराब कामगिरीवर बोट ठेवत उदयनराजेंना टार्गेट करायला सुरुवात केली. तळागाळातील कार्यकर्त्यांशी चांगला संपर्क आणि शरद पवारांवरील निष्ठा, काँग्रेस शिवसेना या मित्र पक्षांचा पाठिंबा हे शिंदे यांच्या जमेची बाजू आहे. पण राजेंच्या मागं महायुतीची ताकद आहे हे विसरून चालणार नाही. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? शशिकांत शिंदे यांना घेरण्यात udyanraje आणि पर्यायानं महायुती यशस्वी होईल का? शशिकांत शिंदे भाजप आणि उदयनराजेंचं हे चक्रव्यूह कसं भेदणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, नसेल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहतंय. सोबतच आपल्या विषयच भारी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.